नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आरबी मराठी संवाद न्यूज मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आपण बघतोय सर्वच राजकीय पक्षांचे उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहेत, वेगवेगळे व्हिजन घेऊन या ठिकाणी उतरलेले आहेत. परंतु चौदा प्रभाग क्रमांक चौदा जो आहे, चौदा अ आहे, त्याच्यामधून सौ अनिता विनोद बनकर यांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडीकडनं या ठिकाणी उमेदवारी दिली गेलेली आहे. ती का दिल्या गेलेली आहे आणि त्यांना प्रभागामध्ये कशा पद्धतीनं विकास साध्य करायचा आहे, ह्या सर्व गोष्टी आपण उमेदवारांकडनं या ठिकाणी जाणून घेत आहोत. ताई, हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज तुम्हाला ही जी उमेदवारी दिलेली आहे त्या उमेदवारीचं संधीचं जे सोनं या ठिकाणी कसं कराल?
नमस्कार, मी अनिता विनोद बनकर, प्रभाग क्रमांक चौदा अ मधून मला उमेदवारी देण्यात आलेली आहे.
आपण या प्रभागामध्ये काय काय कामं करणार आहात?
या प्रभागाचा विकास करण्यासाठी निवडणुकीसाठी उभी आहे. प्रभागामध्ये घंटागाडी, नाल्यांची स्वच्छता वेळेवर होत नाही.
अच्छा अच्छा.
त्या दृष्टीनं मी महिलांचे प्रश्न सोडायचे प्रयत्न करेन. बचत गटाच्या माध्यमातून रोजगार संधी उपलब्ध उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न करेन.
मित्रांनो, त्यांचे पती आपल्या सोबत आहेत, ॲडव्होकेट विनोदजी बनकर. या प्रभागाचा विकासामध्ये या ठिकाणी भर टाकण्यासाठी त्यांच्या सौभाग्यवतीला त्यांनी उमेदवारी म्हणून या ठिकाणी रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. सर, या ठिकाणी काय व्हिजन आहे आपलं नेमकं, त्यांना उमेदवारी आपण इथे रिंगणामध्ये उतरवले?
सर्वप्रथम आरबी मराठीचं मी धन्यवाद मानतो की माझ्यापर्यंत पोहोचलेत. निवडणुकीमध्ये उभं करण्याचं संकल्प म्हणजे असा की आपला आमचा जो प्रभाग आहे तो गरीब जनतेचा, आमच्या इकडची जे जनता आहे ती सगळी गरीब आहे, काही सुशिक्षित वर्ग आहे, सम संमिश्र भाग आहे, संमिश्र भाग आहे आमचा.
संमिश्र.
आणि आमचा भाग हा जनरली नगरपालिकेच्या बाहेरचा भाग मानला जातो, नवीन प्रभागात आलेला आहे, नवीन हद्दवाढ झालेली आहे.
अच्छा, म्हणजे नवीन हद्दवाढ या ठिकाणी झालेली आहे.
आमच्या प्रभागामध्ये नाल्या नाही, स्वच्छता नाही, ते बेसिक प्रश्न आहे. नगरसेवकांनी जे काम केलं पाहिजे की नळ वेळेवर येत नाही, पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नाही, इकडे ना सांडपाण्याची व्यवस्था आहे, रस्ते खोदून टाकलेले आहेत, रस्ते करतातही तर फक्त वरच्यावर करून देतात, तेवढ्यापुरते कोणता नेता आला एखादा तेवढ्यापुरते रस्ते करून देतात, एका महिन्यात तर रस्त्याचं पूर्णपणे खड्डे वगैरे पडून जातात.
अच्छा,
तर हा प्रकार बदलला पाहिजे. जे ठेकेदार लोक आहेत, सध्या आपल्या राजकारणामध्ये ठेकेदाराचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर या ठेकेदाराला तडा देण्यासाठी आणि सामान्य माणसापैकी कोणीतरी राजकारणात उतरून ही जी घाण झालेली राजकारणामध्ये ती साफ करण्याचा प्रयत्न करण्यासाठी एक सामान्य उमेदवार महिलामधून उभा करण्याचा माझा प्रयत्न आहे.
अच्छा, अच्छा, बरं, या ठिकाणी युवकांसाठी आपण काय प्रयत्न राहणार आहे? कारण की आपण युवकांसाठी सुद्धा या ठिकाणी प्रयत्नामध्ये मागील काळामध्ये सुद्धा या ठिकाणी दिसलाय.
आजचा युवक हा तर सगळ्यात मोठा प्रश्न युवकांसमोरचा आहे की ते खूप व्यसनाधीन झालेला आहे. आमचा भाग हा तसा दलित वस्ती म्हणून मानला जातो, जास्तीत जास्त प्रमाण दलितांचं आहे आणि व्यसन खूप झालेलं आहे. कारण बा रोजगार नाही, मिळेल ते काम करायचं, नाही मिळेल तर व्यसन करायचं. तर नगरपालिकेच्या माध्यमातून कॉन्ट्रॅक्ट बेसवरच्या जागा निघतात, सफाई कर्मचारी असतील किंवा इतर जे फिटिंगचे कामं असतील, कोणत्याही प्रकारचे रोजगार उपलब्ध करून या तरुणांना प्रवाहात आणण्याचं काम करण्यासाठी ही उमेदवारी आम्ही मागितली होती काँग्रेस पक्षाकडनं. आणि जिल्ह्याचे जे जिल्हाध्यक्ष आहे काँग्रेसचे माननीय राहुल भाऊ बोंद्रे यांनी जवळजवळ नऊ वर्षापूर्वी जेव्हा मी मागच्या वर्षी अपक्ष म्हणून या प्रभागात उभा होतो आणि अपक्ष म्हणून मी एक पाचशे मतं घेतली होती, त्यावेळेसच राहुल भाऊंनी माझं कौतुक केलं होतं आणि त्यावेळेस मला या प्रभागामध्ये काँग्रेसने उमेदवार देण्याचं आश्वासन दिलं होतं. हा जो पक्ष आहे काँग्रेस पक्ष, हा एकदा आश्वासन दिलं तर तो पाळणारा पक्ष आहे. आपल्या प्रभागामध्ये इतर पक्ष आहेत ते आश्वासन फक्त देतात, त्यांनी फक्त लोकांना वापरून घेतलं. पण माननीय राहुल बोंद्रे यांचं मी खरंच कौतुक मानेल की त्यांनी असं काही नाही करता ज्याला वचन दिलं त्याला त्यांनी तिकीट दिलंय. आणि एक सामान्य माणूस, आम्ही आम्ही सामान्य घरातून आलेलो आहे, त्यांना तिकीट देण्याचं काम त्यांनी केलं. आणि त्यांचं जर ते जे ध्येय आहे त्यांचं की लोकांना राजकारणात आणायचं, सामान्य लोकांना, ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू
अच्छा, बरं, मतदारांसमोर आपण या ठिकाणी चेहरा या ठिकाणी घेऊन जात आहेत, आपला परिवार या ठिकाणी तुम्ही म्हणताय की आम्ही सामान्य कुटुंबातून आहे, परंतु जनतेच्या आणि मतदारांच्या विश्वासाला तडा न जाऊ देणार का आपण?
नक्कीच. कारण जनता आणि नगरसेवक किंवा मग प्रशासन याचा दुवा हा नगरसेवक असतो आणि विश्वास दोघांच्या नात्यामध्ये विश्वास खूप महत्त्वाचा आहे. ते जपण्याचं कारण म्हणजे असं की आम्ही आपण ज्या फॅमिलीतून येतो किंवा ज्या सराउंडिंगमधून येतो, ज्या वातावरणातून येऊन राहिलो, मी इथे जगलेलो आहे, स्थानिक उमेदवार आहे, या भूमीतील जग यस सगळ्यांच्या समस्या काय आहे, लोकांचे विचार माझ्यापर्यंत येतात, सर्वजण मला ओळखतात आणि मी एका धर्माचं प्रतिनिधित्व करत नाही किंवा जातीचं प्रतिनिधित्व करत नाही.
अच्छा, हा, सर्व समस्या जाणून आहात. अच्छा, समावेशक सर्व जाती धर्म.
सर्व धर्मामध्ये माझी ओळख आहे, सगळे ओळखतात. माझे बंधू हे शिक्षक आहेत, बनकर सर म्हणून त्यांचं एक चांगलं नावलौकिक आहे, त्यांचे इतर समाजामध्ये चांगली ओळख आहे आणि त्यामुळे आम्ही सर्व समाज काम करण्याचा प्रयत्न करू.
पण शिक्षणाची कास धरून आपण या ठिकाणी ॲडव्होकेट या पदावर आपण या ठिकाणी जे वकील क्षेत्रामध्ये या ठिकाणी उतरलाय आणि अशा पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी काय विजन असणार आहे? कारण की शिक्षणाची जी क्रांती आहे ती क्रांती सुद्धा या ठिकाणी महत्वाची आहे.
बरोबर. माझं असं मत आहे की बा विद्यार्थ्यांनी सुरुवातीला शिक्षण पूर्ण करावं.
आणि राजकारण हे क्षेत्र असं आहे की ते ज्यावेळेस आपण पूर्ण शिक्षण करू, शिक्षण हे म्हणजे वाघिणीचं दूध म्हणतात, बाबासाहेब असं म्हणून गेले, ते योग्यच आहे.
राईट.
आणि शिक्षण पूर्ण नंतर नंतर राजकारणावर त्यांनी वळलं पाहिजे. आजकालचा युवक हा थोड्या पैशासाठी म्हणा किंवा मग वेळ प्रसंग पाहून राजकारणात लहानपणीच उतरतो आणि आपल्या जीवनाचं पूर्ण नुकसान करून घेतो. त्यांना माझं कळकळीचं आव्हान आहे युवकांना की त्यांनी पूर्ण शिक्षण करा पहिले, त्यानंतर आपलं ध्येय निवडा आणि जर आपलं खरंच इंटरेस्ट असेल राजकारणामध्ये तरच उतरा, कारण हे राजकारण हे माणसाला एक तर बुडून टाकते, नाही तर मग चांगलं करते.
नाही, आपण सुद्धा या ठिकाणी राजकीय क्षेत्रामध्ये आज उमेदवारी तुमच्या सौभाग्यवतींना दिलेली आहे, पण या ठिकाणी कुठेतरी या ठिकाणी ध्येय गाठण्यासाठी आणि जनतेचे कामं करण्यासाठी घेतलेली आहे का?
हो, कारण जनतेचं जनता तर म- म- केंद्रस्थानी आहेच ना, कारण जनतेचा विकास करणे हेच ध्येय आमचं असणार आहे. आणि जनतेचा सध्याच्या काळामध्ये फक्त जनतेचं राबवून घेतलं जाते. सोयाबीनला सध्या भाव तीन हजार आहे आणि आपल्या चिखलीच्या नगरपालिकेची परिस्थिती अशी आहे की प्रशासक राज्य असून त्यामध्ये सदोतीस रुपये किलोने कचरा उचलला जातो. जे ठेके दिलेले आहेत ते उचलण्याचा ठेका त्यांना सदोतीस रुपये किलोप्रमाणे पैसे दिले जातात आणि सोयाबीनला भाव तीस रुपये आहे.
अच्छा,
शेतकऱ्यांचं तसं तर चाललेलं आहे. तर या ही जी सिस्टीम आहे आपली, ती बदलण्याचं का काम करण्यासाठी असे जे सर्वसामान्य जे तरुण आहेत, जे चांगले सुशिक्षित आहेत, ते राजकारणाकडे वळाले पाहिजे.
बरं, आपल्याला काय वाटतं की बुवा नगराध्यक्ष पदाचे सुद्धा उमेदवार सुसंस्कृत म्हणून त्यांचा चेहरा या ठिकाणी वारंवार ते बघायला मिळतोय त्यांच्या भाषणातून, तुमच्या सुद्धा या ठिकाणी उमेदवारांच्या भाषणातून, आणि सर्व जे उमेदवार जे आहेत जे महाविकास आघाडीकडनं दिलेले आहेत, असं वाटतंय आपल्याला की ठाम विश्वास की या ठिकाणी त्यांना जनता स्वीकारेल?
नक्कीच. आता माननीय काशीनाथ भाऊ आप्पा बोंद्रे यांचा माझा संपर्क हा उमेदवारी दरम्यान झालेला आहे.
अच्छा,
यापूर्वी माझा त्यांचा संपर्कही नव्हता आणि त्यांच्याशी बोलताना ते असे राजकारणी किंवा काय असे वाटत नाहीत. एक आपला माणूस ज्याला आपण आपलं मत व्यक्त करू शकतो, सर्वसामान्य जनरल जे आपण म्हणतो आपण, ॲक्च्युअली त्यांचं घराणं खूप मोठं आहे.
अच्छा, सर्वसामान्य.
बोंद्रे घराणं चिखलीमध्ये एक नाव आहे, एक ब्रँड आहे, पण ते तसं त्यांच्या बोलण्यातून जाणवत नाही.
अच्छा, हो,
ते एकदम असे म्हणजे एक फॅमिली घरा कुटुंबाचे एक प्रमुख म्हणून वाटतात ते असे, आणि प्रत्येकाला हवेशी वाटतात.
इझी.
त्यांचा मी त्यांच्यासोबत बराच प्रचारही केला. तर प्रभागाचं जेव्हा मी सर्वेक्षण करतो तेव्हा मला असं लक्षात येतं की बा हमखास काशीनाथ भाऊ लोकांच्या मनात बसलेले आहेत.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत बनकर परिवार, कारण की त्यांच्या सौभाग्यवती त्यांनी उमेदवारी इथे घेतलेली आहे आणि जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना संधी पाहिजे असं त्यांचं या ठिकाणी बोलणं आलेलं आहे. आज आपण हे याच्यासाठी टिपतोय की कुठेतरी या ठिकाणी निवडून आल्यानंतर हे जे उमेदवार जे आहेत हे उमेदवार नेमकं कितपर्यंत या ठिकाणी जनतेची सेवा करतात यासाठी ते आठवण म्हणून या ठिकाणी त्यांना देण्यासाठी आणि त्यांची त्यांना सुद्धा या ठिकाणी चालना मिळावी यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा आणि ही बातमी घेण्याचा उद्दिष्ट या ठिकाणी आहे.